हाय हॅलो हाय आज आपण आलो आहोत बिर्ला मंदिर येथे आणि खूप सुंदर मंदिर आहे. नवीन वर्ष खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे. आता दुपारच्या वेळात गार्डन बंद होतं, पण अगदी छान असं मंगलमय वातावरण आहे आणि खूप छान विठोबा रखुमाईची मूर्ती सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की या आणि व्हिजिट करा, प्रसन्न वाटतं.
चला तर आपली बिर्ला मंदिराची सवारी सुरू झालेली आहे आणि तुमच्यासोबत तुम्ही फॅमिलीसोबत येणार असाल किंवा तुमच्याकडे वयस्कर मंडळी असेल तर इथे गोल्फ कार्टची सोयीसुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला चालत न येता या गाडीने तुम्ही आतमध्ये येऊ शकता. मंदिरात आल्याबरोबर विश्राम भवन लागतं, तिथे तुम्ही तुमची गाडीसुद्धा पार्क करू शकता आणि अगदी फॅमिलीसोबत येण्यासाठी हे मंदिर खूपच छान असं आहे. आणि पाहू शकता तुम्ही मंदिराचं वास्तुशिल्प आहे ते किती छान आहे, याचं कोरीव नक्षीकाम अगदी सुंदर आहे. मन प्रसन्न करणारं असं इथलं वातावरण आहे. खूप शांत असं वातावरण आहे आणि अगदी निसर्गरम्य अशा ठिकाणी हे आहे. अगदी पूर्ण शांत अशा ठिकाणी आहे, पण पूर्ण शहराच्या ज्या गजबजाटापासून वेगळा आहे. मंदिरात आल्यावरच तुम्हाला खूप सुंदर अशी अनुभूती मिळते. तर इथे हे विठोबा रखुमाईचं मंदिर आहे. या मंदिरासोबतच तुम्हाला लक्ष्मीनारायण, हनुमान, शंकर पार्वती, दत्त मंदिर यांचंसुद्धा दर्शन होतं. श्री गणेश यांचंसुद्धा मंदिर आहे. तर या मंदिराला प्रति पंढरपूर असं सुद्धा म्हणतात. आणि आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी व्यतिरिक्त सुद्धा इथे खूपच गर्दी असते, कारण फॅमिलीसोबत येण्यासाठी अगदी हे खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही खूप छान असा तुमचा तुमच्या कुटुंबासोबत वेळ इथे घालवू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती म्हणजे पाहूनच तुमचं डोळ्याचं पारणं फिटेल असं आहे. आणि दर्शन झाल्यावर तुम्हाला अगदी जी मनशांती मिळते ती खूप सुंदर इथे आहे. तर मंदिराचा वेळ आहे सकाळी सहा ते नऊ. तुम्ही इथे अभिषेकसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला एखादी स्पेशल पूजा वगैरे करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यांचे काय चार्जेस आहेत ते सुद्धा इथे तुम्हाला दिलेले आहेत आणि खूप सुंदर यांची अशी व्यवस्था केलेली आहे. आणि स्पेशली म्हणजे तुम्हाला इथे मंदिरात अगदी स्वच्छ असं हे मंदिर दिसेल, जराही तुम्हाला इथे कचरासुद्धा पडलेला दिसणार नाही. खूपच छान अशी मंदिराची ही सजावट केलेली आहे. तर हे पहा, अगदी जसं आपण वृंदावनला जातो तर त्या प्रकारे मंदिराची सजावट आहे आणि खूप सुंदर असं हे बनवलेलं आहे. तर या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे अगदी तीन ते चार चित्रपटांचं शूटिंगसुद्धा झालेलं आहे. कोणत्या चित्रपटांचं शूटिंग झालेलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हे पहा, किती छान असे हे वास्तुशिल्प इथे साकारलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण पहा. म्हणजे तुम्हाला अगदी पंढरपूरला जाणं शक्य होत नसेल तर मी म्हणेन नक्कीच तुम्ही या बिर्ला मंदिरला व्हिजिट करा आणि खूप सुंदर असं तुम्ही विठोबा रखुमाईचं रूप तुमच्या मनात, डोळ्यात साठवून घेऊ शकता. तर इथे मंदिराचा परिसर खूपच छान आहे. इथे भजन कीर्तनसुद्धा होतात आणि बाहेर आल्यावर अगदी मन प्रसन्न करणारा असं हा परिसर आहे. इथं खूप जण शांत असे बसलेले सुद्धा असतात. खूप जण आपले फोटोशूट वगैरे करून घेतात. आम्ही सुद्धा तेच करत आहोत. आणि हे पहा, खूप मुलं वगैरे खूप असं एन्जॉय करतात आणि छान आहे. फॅमिलीसोबत यायला तर अगदी उत्तम जागा आहे असं मी इथे म्हणेन. तर या मंदिरामध्ये तेरे नाम, प्रेमगंध, गोलमाल रिटर्न आणि सुहाग या मूव्हींची सुद्धा शूटिंग झालेले आहे. आणि हा जो तुम्ही व्हाईट मार्बल बघता तर आम्ही अगदी दोन वाजता आलेलो होतो तरीसुद्धा हा गरम झालेला नाही. दिव्या तर म्हणत होती की हे अगदी मिरॅकलच आहे. म्हणजे म्हणतात ना की काहीतरी असल्याशिवाय, काहीतरी मिरॅकल असल्याशिवाय आपलं तिथे जाणं होतं नाही किंवा देवाचीच काहीतरी ती करणी असते. तर हे पहा, हे बाकीच्या बॅक साईडला म्हणजे इकडे हे सेंचुरी रेयॉन कंपनी आहे, तिथला हा परिसर आहे आणि हे सुंदर असं गार्डन आहे. तर यानंतर उजव्या साईडला आल्यावर इथे हे श्री बिर्ला यांचं हे स्टॅच्यू उभारलेलं आहे. तर त्यांनी हे मंदिर उभारलेलं आहे. तर हे एकोणीसशे पासष्ट साली बिर्ला यांनी हे बिर्ला कुटुंबियांनी हे मंदिर उभारलेलं आहे. याच्या उजव्या साईडला आल्यावर चप्पल स्टँड आहे, तिथे तुम्ही चप्पल काढून ठेवू शकता आणि त्यानंतर लगेचच तुम्हाला इथे पाण्याची सोय केलेली आहे. तर उजव्या साईडला आल्यावर लगेच खाली ही जी जुनी हे आहे, खाली जाताना आहे, तर ती ती त्या साईडनी सुद्धा तुम्ही इकडे एंट्री करू शकता. तर ही जुना हे आहे, आम्ही नवीन जो रोड बनवलेला आहे तिकडनं आलेलो आहोत. खाली गेल्यावर तुम्हाला अगदी छान असे देवीसाठी लागणारे फुलं, हार असे मिळतात आणि छान सेंचुरी रेयॉन ही कंपनी आहे, त्याच्या अगदी अपोजिट हे मंदिर आहे. रोड क्रॉस केल्यावर लगेच आहे. मंदिराचा परिसर खूप सुद्धा खूप सुंदर आहे आणि मन प्रसन्न करणारं असंच इथलं वातावरण आहे. तुम्हाला इथे एक बोर्डसुद्धा दिसेल की तुम्ही इथे शॉर्ट पॅन्ट स्कर्ट घालून त्या पेहरावात येऊ नये. तर हे पहा, इथे तो बोर्डसुद्धा लावलेला आहे. आणि आम्ही आता दर्शन घेऊन खाली या गार्डनकडे जाणारा रस्ता तुम्हाला दाखवायचा म्हणून इकडे आलेलो आहोत.
इथे तुम्हाला छोटे छोटे हे
स्टॉल पाहायला मिळतील. इथे तुम्हाला कोल्ड ड्रिंक्स, चिप्स किंवा फ्रूट्स असे पाहायला मिळतील. आणि इथेही तुम्हाला हा जो मेवा आहे जो मला खूप प्रकर्षाने आवडतो तर तो सुद्धा आहे. म म्हणजे काकडी, कैरी, बोरं, चिंच असं छान इथे पाहायला मिळतं. काही स्टॉलवर वडापाव, सँडविच वगैरे सुद्धा मिळतं. आणि देवीच्या ओटीचं सामान असतं. आणि इथूनच सरळ पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे. तर हे उद्यानसुद्धा खूप सुंदर आहे. पण आम्ही मंदिर बंद होण्याच्या, मंदिर नाही गार्डन बंद होण्याच्या वेळामध्ये गेलो होतो. तर हा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. तर मी अगोदर या गार्डनला व्हिजिट केलेले आहे, पण आता काही शक्य झालं नाही. पण नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही या गार्डनला व्हिजिट करू तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर कर करेन. तर हे पहा, गार्डनसुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या कुटुंबासमवेत नक्कीच या बिर्ला मंदिरला व्हिजिट करू शकता. खूप सुंदर एरिया आहे आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही इथे येऊ शकता. इथे आल्यावर आम्ही टीका लावून घेतलेला आहे आणि आरोहला खूप छान वाटलेलं आहे, कारण विठोबा रखुमाईचं अगदी छान असं हे आहे. आणि